मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा, कारण आज रात्रीपासून तब्बल बहात्तर वर्षांपर्यंत या चार राशींवर धनवर्षा करणार आहे स्वतः भगवान सूर्यदेव. होय मित्रांनो, भगवान सूर्यदेव आता बारा राशींमध्ये या चार राशींवर अत्यंत प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे या चार राशींमध्ये सुख समृद्धीचा वर्षाव होणार आहे. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने या चार राशींमधील लोकांच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि अडचणी दूर होणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. तर मित्रांनो, या भाग्यवान आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत ज्यांच्यावर भगवान सूर्यदेव आज रात्रीपासून तब्बल बहात्तर वर्षांपर्यंत धनाची वर्षा करणार आहेत आणि या चार राशींना भरभराट होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चार भाग्यवान राशींविषयी सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि काहीही मिस करू नका, कारण हा व्हिडिओ या चार राशींकरिता अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी भगवान सूर्यदेव यांचे खरे भक्त या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करतील आणि कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव नक्की लिहा, ज्यामुळे भगवान सूर्यदेव यांचा आशीर्वाद तुम्हाला थेट मिळू शकेल. तर चला त्या चार भाग्यवान राशींबद्दल बोलूया ज्यांच्यावर भगवान सूर्यदेव आता तब्बल बहात्तर वर्षांपर्यंत धनवर्षा करणार आहेत आणि या राशी धनाने परिपूर्ण होणार आहेत. जसे तुम्हाला माहीत आहे, भगवान सूर्यदेवांची कृपा बारा राशींमधून या चार राशींवर होणार आहे. मित्रांनो, या चार राशींवर भगवान सूर्यदेव अत्यंत प्रसन्न झाले आहेत. आता या राशींमधील लोकांच्या जीवनात कोणत्याही गोष्टींची कमतरता राहणार नाही. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव आता या चार राशींवर आपली विशेष कृपा करणार आहेत. होय मित्रांनो, या प्रभावामुळे या चार राशींमध्ये अपार आनंद आणि समृद्धी येणार आहे. या राशींमधील लोकांचे सर्व दुःख, वेदना आणि अडचणी दूर होणार आहे. या चार राशींना भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादामुळे जीवनात अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठमोठ्या यशांची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन पूर्णतः बदलून जाईल. मित्रांनो, त्या चार भाग्यवान राशींपैकी पहिली राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. केवळ तुम्हाला धनलाभ होणार नाही, तर तुमच्या व्यवसायातही मोठी वाढ होणार आहे. तसेच जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत पदोन्नतीसह पगारवाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. शिवाय जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न पूर्ण होण्याचे योग बनत आहे. भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा कन्या राशीच्या लोकांवर आहे, ज्यामुळे व्यापारातही मोठा नफा होणार आहे आणि अनेक धनलाभ मिळणार आहेत. तसेच जे लोक संतती प्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना संतती प्राप्तीचा आनंद मिळेल आणि त्यांच्या घरात सुखद वातावरण असेल. प्रेमसंबंध मजबूत होतील आणि तुमचे सर्व कार्य यशस्वीरित्या पूर्ण होतील.
जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचे विचार करत आहेत त्यांची ही योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला जीवनात अनेक प्रकारचे लाभ आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांचे जीवन बदलून जाईल. होय मित्रांनो, या यादीतील पुढची भाग्यवान राशी म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला लवकरच काही शुभ संदेश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळेल. भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमची अडलेली कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. मित्रांशी स्नेह वाढेल आणि तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होईल. होय मित्रांनो, तुम्हाला कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या मधुर वाणीमुळे तुमचे सर्व कामे पूर्ण होतील. भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे, ज्यामुळे तुमच्या धन संबंधित सर्व समस्या दूर होतील. तुमची जे काही कामे अनेक वर्षांपासून अडली होती ती आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. वृषभ राशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. तुम्ही दिवसेंदिवस प्रगती कराल आणि आपल्या यशाच्या शिखरावर पोहोचाल. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने आता तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. होय मित्रांनो, या यादीतील पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमच्यासाठी काळ आता खूपच चांगला ठरणार आहे. तुम्हाला केवळ मानसन्मान मिळणार नाही, तर समाजाकडून तुमच्या खूप प्रशंसा देखील होणार आहेत. तुमच्या जीवनात असे नवीन संधी येणार आहेत ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होईल. होय मित्रांनो, भगवान सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर आहे. यासह तुम्हाला खूप धनलाभ होईल. एकीकडे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल तर दुसरीकडे व्यापारात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांना आता चारही बाजूंनी फक्त लाभच मिळणार आहे. भगवान सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत वाढ होणार आहे, वेतन वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे, बढती देखील होईल. सिंह राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला आता धनप्राप्तीचे अनेक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासह तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जे लोक संतती प्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना संतती प्राप्तीचा आनंद मिळेल, ज्यामुळे घरात आनंदाचं वातावरण असेल. होय मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना आता अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन अत्यंत पूर्णतः बदलून जाईल असे म्हणणे चुकीचं ठरणार नाही. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने आता काळ तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे.
होय मित्रांनो, या यादीतील पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच चांगला ठरणार आहे. केवळ तुमचा विश्वास तुमच्या कामावर वाढणार नाही, तर तुमच्या व्यापारातही वाढ मोठी होणार आहे. तुमच्या जीवनसाथीच्या माध्यमातून मोठ्या धनलाभाचे योग बनत आहेत. ज्या नोकरीसाठी तुम्ही खूप तयारी केली होती त्या नोकरीत तुम्हाला यश मिळणार आहे. तुमची नोकरी लागेल आणि तुमच्या जीवनात धन येण्यासाठी अनेक मार्ग खुल्या होतील. मीन राशीच्या लोकांनो, कोर्ट कचेरीतील जे तुमचे प्रकरणे चालू होती त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. धर्मकर्मामध्ये तुमची रुची वाढेल. मार्केटमध्ये अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल आणि पुढे जाल. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने राहू केतू तुमचा साथ देण्यास सुरुवात करतील आणि तुम्ही जे कार्य सुरू कराल त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. या यादीतील पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदाचा भंडार येणार आहे. होय मित्रांनो, भगवान सूर्यदेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात आता तुम्हाला मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही जे मेहनत केली आहे त्या मेहनतीचे आता तुम्हाला फळ मिळणार आहे. तुमचे सर्व अडकलेले काम आता यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि व्यापारात तुम्हाला लाभ होईल. तुमचा व्यापार दिनदुपटीने वाढेल आणि तुम्हाला प्रत्येक बाजूने लाभच लाभ होईल. मकर राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात आता सर्वत्र आनंदच आनंद येणार आहे. भगवान सूर्यदेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरीत पदोन्नती आणि वेतनवाढीची संधी मिळेल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुमचे काही पैसे अडले असतील, अडकले असतील तर ते पैसे लवकरच तुम्हाला परत मिळतील. तुमच्या व्यापारातही अडथळे दूर होतील आणि तुमच्या जीवनात आनंदच आनंद येईल. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या जीवनात एक नवीन आनंदाचा अनुभव घ्याल. भगवान सूर्यदेव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. वेळ तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे. या वेळेचा पूर्ण लाभ घ्या, वेळेला वाया जाऊ देऊ नका. या यादीतील पुढची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव महाराज यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. तुमच्या येणाऱ्या काळात नोकरीत तुमची वाढ होईल, व्यापारात अचानक लाभ होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमची सर्व अपूर्ण आर्थिक कामे पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला कोणती तरी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुमची सर्व कामे यशस्वी होतील.
व्यवसायात अचानक लाभ होईल आणि आकस्मिक धन लाभ होण्याचेही योग बनतील. तुला राशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने आता तुमच्या जीवनात अपार आनंद येणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंदच आनंद पसरेल. जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची योजना करत आहेत त्यांची योजना यशस्वी होणार आहे. तुला राशीच्या लोकांना संतती प्राप्तीचा आनंदही मिळणार आहे, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने आता वेळ तुमच्यासाठी पूर्णतः अनुकूल आहे, त्यामुळे वेळेचा संपूर्ण लाभ घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. या यादीतील पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळणार आहे. होय मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या मेहनतीचे आता तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही जे प्रयत्न केले आहेत त्याचे फळ तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमचा आनंद द्विगुणित होईल. तुमची सर्व अडकलेली कामे आता पूर्ण होतील. भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादाने तुमचे सर्व कामे वेळेत पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा संपूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान सूर्यदेव यांची असीम कृपा तुमच्यावर आहे आणि त्यांच्या कृपेने तुमच्या आर्थिक समस्यांचा आता अंत होईल. तुम्हाला धनप्राप्तीचे अनेक संधी मिळतील आणि तुमच्या धनामध्ये भरपूर वाढ होईल. तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ आणि मोठे यश मिळतील. भगवान सूर्यदेव यांच्या कृपेने धनु राशीच्या लोकांच्या जीवनातील सर्व अडचणी आता दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात अपार आनंद मिळेल, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. या यादीतील पुढची राशी आहे मेष राशी. मेष राशीला अग्नितत्वाची राशी म्हणतात आणि तिचा स्वामी ग्रह मंगळ आहे. मेष राशीचे लोक त्यांचा साहस, ऊर्जा आणि नेतृत्व गुणांसाठी प्रसिद्ध आहेत, ओळखले जातात. हे लोक स्वभावाने उत्साही आणि आत्मनिर्भर असतात आणि नेहमी नव्या आव्हानांसाठी तत्पर असतात. जेव्हा भगवान सूर्यदेव यांची कृपा मेष राशीवर होते तेव्हा ते त्यांच्या जीवनात अगणित सकारात्मक बदल घडवून आणतात. सूर्यदेव हे जीवन, ऊर्जा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या उपास्यामुळे मेष राशीच्या लोकांना आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होईल. मेष राशीचे लोक त्यांच्या ऊर्जा शक्तीच्या स्वभावासाठी प्रसिद्ध असतात आणि कधीकधी ते उत्तेजितही होऊ शकतात. ते निर्णय घेण्यामध्ये त्वरित असतात आणि त्यांच्या सामाजिक स्वभावामुळे त्यांना नवीन संपर्क साधायला मदत होते. सूर्यदेवाच्या कृपेने मेष राशीच्या जातकांना अनेक फायदे होतात. एक, आत्मविश्वासात वाढ.
सूर्याच्या प्रकाशामुळे मानसिक स्थितीत सकारात्मकता येते, ज्यामुळे जात जातकांचा आत्मविश्वास वाढतो. दोन, आरो आरोग्यात सुधारणा. नियमित सूर्य उपास्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होईल. तीन, आर्थिक समृद्धी. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, ज्यामुळे नवीन गुंतवणूक आणि व्यवसाय संधी मिळते. मेष राशीच्या जातकांना करिअरमध्ये नवीन संधी आणि प्रगती होईल. पाच, प्रेम आणि नात्यात स्थिरता. या कालावधीत जातकांचे प्रेम संबंध नवीन आनंद आणि खुशियांनी भरलेले असेल आणि ज्यामुळे त्यांचे नाते मजबूत होतील. सूर्यदेवाच्या कृपेने मेष राशीचे जातक त्यांच्या जीवनातील विविध क्षेत्रात सकारात्मक बदल अनुभवतील. हे बदल वित्तीय स्थितीत, करिअरमध्ये प्रगती किंवा व्यक्तिगत नात्यांमध्ये असू शकतात. या कालावधीत त्यांना आनंद आणि यश मिळेल. सूर्यदेवाच्या कृपेने मेष राशीचे जातक धन, आरोग्य आणि सुखाची वर्षा अनुभवतील. या काळाचा योग्य वापर करून ते त्यांच्या स्वप्नांना साकार करू शकतात. भगवान सूर्यदेवाची उपासना करा आणि या अद्भुत काळाचा फायदा घ्या. मेहनत आणि सकारात्मकतेच्या जोरावर आपण नक्कीच आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी आणू शकता. होय मित्रांनो, या यादीतील पुढील राशी जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया गॉड is great YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनो, भगवान सूर्यदेव महाराज यांच्या कृपेने आता तुमच्यासाठी एक चांगला काळ येणार आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात या काळात काही नवीन बदल येणार आहेत, ज्यामुळे तुमचं जीवन खूप सुखद होईल. तसेच तुम्ही लवकरच नवीन घर खरेदी करू शकता. तुमच्यासाठी सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांचा निवारण होईल. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभकारी ठरणार आहे. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची संधी मिळेल, कारण हा काळ आर्थिक दृष्टिकोनातून कुंभ राशीच्या लोकांसाठी खूप चांगला आहे. तुम्हाला सर्व बाजूंनी सुख सुविधा मिळतील आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील. तसेच या काळात तुम्ही असे अशा व्यक्तीला भेटाल जो तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलून टाकेल. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभकारी आणि चांगला ठरेल. तर मित्रांनो, भगवान सूर्यदेव महाराजांची विशेष कृपा या राशींवर पडणार आहे. तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.